Hello my YouTube family, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि रविवारची सकाळ आहे. तर रविवारची सकाळ थोडंसं लेटच माझी सुरू होत असते आणि तसं तर सगळ्यांचीच रविवारची सकाळ जी आहे ती इतर टायमापेक्षा थोडंसं लेटच होत असते, कारण की रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस असतो. आणि रोजचं ना पहाटे साडेतीनला उठून डब्बा बनवणं, त्यानंतर बा बाकी घरातली सगळी कामं करणं, हे असं असतं माझं रुटीन. पण संडेचा दिवस असला ना तर थोडंसं उशिरा उठते. तर आता वेळ झालेली आहे इथे साडेसहा वाजलेले आहेत आणि रात्री ना अचानकच रात्रभर पाऊस होता आणि म्हणजे बऱ्याच दिवस झालं पाऊस नव्हता, तर सगळं म्हणजे चांगलं वाटत होतं पाऊस गेला तर. पण अचानकच काल ना पाऊस आला जोराचा एकदम, आणि साधासुद्धा पाऊस नव्हता, खूप जोराचा पाऊस होता. आणि आमच्या इकडे ना हवा आणि पाऊस जर जोराचा असेल ना तर मग लाईट जातेच जाते आणि ती लाईट कधी येईल हे सांगता येत नाही, कारण की हवेमुळं वगैरे कुठं वायर वगैरे काय तुटली, काय खराब झाली, कुठला खांब तुटला, असं म्हणजे प्रॉब्लेम होत असतात. त्यामुळं ना असं हवामध्ये आणि पावसामध्ये जर लाईट गेली ना तर ती लवकर येईल याचा भरोसा नसतो. त्यामुळं मग आम्ही ना इन्व्हर्टर आहे घरामध्ये, पण दोन दोन फॅन जर चालू ठेवले तर मग ते लवकर संपून जाईल. त्यामुळं मग आम्ही ना सगळेजण हॉलमध्ये झोपलो आणि अनुताई मात्र ना तिकडे गेले मामाच्या घरी झोपायला, कारण की तिकडे ना माझी लहान बहीण पण आलेली आहे पुण्यावरून आणि मधवी बहीण पण आलेली आहे मुंबईवरून. त्यानंतर मम्मी पप्पा सगळेजण आलेले आहेत दिवाळीसाठी, तर म्हणजे एकत्र जमा झालेले आहेत सगळेजण. तर अनुताई गेले तिकडे झोपायला आणि माझ्या मधव्या बहिणीचा मुलगा आदी तो इथं आलेला आहे झोपायला. तर इथे आम्ही ना रात्री बाहेर झोपलो तर ना वैभवदादांनी ना एक छानसा पिक्चर लावला आणि तो पिक्चर होता चिमणी पाखरं. तर चिमणी पाखरं पिक्चर लावला तर मला असं पण ना तो पिक्चर बघू वाटत नाही, कारण की मला ना थोडंसं जरी काही इमोशनल असलं ना तर मला लगेच रडायला येतं. त्यामुळं ना मला कोणी बघू पण देत नाही तो पिक्चर आणि मी पण मला मला बघणं होतच नाही, कारण हे खूप इमोशनल आणि खूप रडण्याचा पिक्चर आहे, खूप दुःखाचा पिक्चर आहे तो. त्यामुळं ना मी काही तो पिक्चर बघितला नाही, बाकी ह्या तिघांनी बघितला. आणि सॅटरडे नाईट असली ना तर मग साहेब खूप उशिरापर्यंत जागे राहतात. बाकी इतर दिवशी मात्र साडेनऊ दहा वाजेपर्यंत आम्ही जास्तीत जास्त झोपून जातो. पण सॅटरडे नाईट असली तर मग मुलं पण आणि साहेब पण जागे असतात, पिक्चर वगैरे बघत बसतात, कारण एकच दिवस असतो सुट्टीचा रविवारचा आणि त्या दिवशी मात्र उशिरा उठायचं असतं, काही घाई गडबड नसते. त्यामुळं मग सगळेजण आरामात बसतात पिक्चर बघत. पण माझे मात्र डोळे झाकायला चालू होतात, कारण की मला ना साडेनऊ दहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त मला सवय आहे.
तर इथे बघा पाऊस पडल्यामुळे पूर्ण बाल्कनीमध्ये म्हणजे थोडंसं असं शिंतोडे उडालेले आहेत चिखलाचे, कारण की फुलदाणी जी आहे त्या फुलदाणीमध्ये पाऊस पडला की मग ते शिंतोडे उडतात पूर्ण ह्याच्यावरती. आणि वातावरण जे आहे ना ते पूर्ण असं थंडगार झालेलं होतं आणि थोड्या वेळाच्या नंतर ना धुकं पण दिसत होते. तर जेव्हा मी हे व्हिडिओ केला तेव्हा धुकं नव्हते, पण त्यानंतरनं धुकं वगैरे सगळे दिसायला लागले. आणि आता इथे आम्ही निघालो आहे स्टेशनला, तर दूध वगैरे आणायचं होतं आणि साहेब एकटे निघाले होते, पण मी त्यांच्यासोबत मी पण निघाले न नंतर. तर आता इथे ना ए टी एममधून साहेबांनी पैसे काढले आणि त्यानंतर मग आम्ही दूध वगैरे घेतलं आणि त्याचसोबत साऊथ इंडियन नाश्ता घेतला. तर म्हणजे सकाळी ना पोहे वगैरे खाल्ले होते आम्ही, पण तरी पण साहेबांना ना डाळवडे बघितले त्यांनी आणि त्यांना खावंसं वाटलं, त्यामुळे त्यांनी डाळवडे आणि मेदूवडे वगैरे घेतलेले आहेत सोबत. आणि ते सगळं घेऊन आता आम्ही निघालो आहे वापस घरी. आणि आम्ही तिकडून म्हणजे स्टेशनवरून घरी येईपर्यंत वैभूदादा आणि आधी दोघंजणं पण गेले होते खेळायला, कारण की त्यांनी पोहे वगैरे खाल्ले होते सकाळी, त्यामुळं ते गेले खेळायला. तर आता ते खूप उशिराने येतील घरी, त्यामुळं आता इथे अनुताई आली होती. तर अनुताई तिकडे मामाच्या घरी झोपली होती रात्री आणि ती आता आली जस्ट, आणि तिला आता ब्रश करायचा आहे आणि ब्रश केल्याच्यानंतर मग ती पण नाश्ता करून घेईल. तोपर्यंत इथे आम्ही दोघंजणं नाश्ता करून घेतो, कारण की मला ना आता सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवायचा होता. कारण की माझ्या माहेरची माणसं म्हणजे माझी बहीण, भाऊ, आई, वडील हे सगळे ना भरपूर दिवसाच्या नंतर इकडे आलेत, त्यामुळं त्यांच्यासाठी ते स्वयंपाक बनवायला सांगितलं साहेबांनी आणि ते करायचं होतं. तर मी इथे ना बिर्याणी शिजायला ठेवलेली आहे ह्या मोठ्या कुकरमध्ये. आणि हे बिर्याणीची रेसिपी वगैरे मी दाखवली नाही, कारण की भरपूर वेळा मी बिर्याणीची रेसिपी दाखवली तुम्हाला, त्यामुळे ते रेसिपी शेअर केली नाही. तर इथे आता बिर्याणी शिजत आहे, तोपर्यंत मी हे स्वयंपाकासाठी जे भांडे वगैरे काढलेले होते ते घासून घेते आणि किचन पूर्ण क्लीन करून घेते. तर ही जी जाळी आहे ना ही स्टीलची, ज्याच्यामध्ये मी भांडे ठेवलेले आहेत, ती जाळी ना मी रात्रीच आणली आहे. तर ही ना खूप छान जाळी आहे. मला ना म्हणजे असं काही टमाटे, फळं, भाज्या वगैरे काही आणलं तर ते धुवा धुण्यासाठी ही जाळी ना खूप योग्य वाटली, त्यामुळं मी ही जाळी घेतलेली आहे.
आणि काल ना शनिवारच्या संध्याकाळी ना आमच्या इथे बाजार भरलेला असतो. तर काल ना मी आणि माझी लहान बहीण आम्ही दोघी पण गेलो बाजारामध्ये, पण ना आम्हाला काही बाजार करायला भेटलाच नाही, कारण की पाऊस अचानकच एवढा जोराचा पाऊस आला. तर तिचं ना थोडंसं ए टी एमचं पण काम करायचं होतं, तर ते काम करण्यामध्येच वेळ भरपूर गेला, त्यामुळं ना आम्हाला बाजार करायला अजिबात भेटला नाही. तर इथे म्हणजे मोजक्या दोन तीन वस्तू फक्त मी घेतलेल्या आहेत. तर ही एक जाळी आहे आणि एक दुसरी एक कढई घेतलेली आहे जर्मनची. आणि त्यानंतर थोडंसं अनुताईसाठी मेकअपचं सामान वगैरे हे सगळं घेतलं. आणि अचानकच एवढा जोरात पाऊस आला की आम्हाला म्हणजे काहीच सुधारलं नाही, कारण की छत्री पण नेली नव्हती, कारण पावसाचं कधी म्हणजे वातावरण वाटलंच नव्हतं, त्यामुळं आम्ही छत्री वगैरे काही नेली नव्हती. आणि अचानकच एकदम जोर जोरात एकदम पाऊस चालू झाला आणि त्याचसोबत म्हणजे लहान बहिणीचं ना बाळ पण होतं सोबत, त्यामुळं मग आम्ही सगळं ते बाजार वगैरे करायचं सोडलं आणि जाऊन एका दुकानाच्या आडोशाला जाऊन उभं राहिलो. त्यामुळं ना भरपूर वेळ गेला तिथेच.
आणि पाऊस चालू असल्यामुळे ना काही व्हिडिओ वगैरे बनवताच आला नाही, कारण की मोबाईलमध्ये जरा जर पाणी गेलं आणि मोबाईल बिघडला तर मग खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळं ना मग मी मोबाईल काढलाच नाही आणि व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही तिथला. तर फ्रेंड्स, आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे तो एवढाच होता. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.